Buddha aani tyancha Dhamma द्वितीय खंड भाग तिसरा या व्हिडिओपासून सुरू करते आहे मी. प्लीज तुम्ही जर भाग पहिला भाग दुसरा त्याच्यामध्ये जे खंड द्वितीय आणि पहिला खंड जर बघितला नसेल तर प्लीज ते व्हिडिओ नक्की ऐका, बघा आणि कमेंट करून कळवा. ओके, सो आपण आज भाग तिसऱ्यामध्ये बघणार आहोत उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा. एक पॉईंट आहे यशसची धम्मदीक्षा. वाराणसी नगरात यशस नावाचा एक श्रेष्ठी पुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसावयास अत्यंत देखणा होता. तो आपल्या आईवडिलांचा अत्यंत आवडता होता आणि त्याच्याजवळ विपुल संपत्ती होती. त्याच्याजवळ मोठा लवाजमा असून त्याचे अंतःपुरही मोठे होते. तो आपला सर्व वेळ फक्त नृत्य, गायन, मद्यपान आणि विलासमय जीवनात घालवीत असे. काही काळ लोटल्यानंतर त्या सर्वाची त्याला शिसारी आली आणि या गर्तेतून कसं बाहेर पडावे, त्याच्या असल्या जिन्यापेक्षा जीवनाचा अधिक चांगला असा एखादा मार्ग आहे काय, काय करावे हे न कळल्यामुळे त्याने आपल्या पित्याचे घर सोडून जाण्याचे ठरविले. एके रात्री त्याने पित्याचे घर सोडले आणि इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता त्याला ऋषीपंताच्या पतनाच्या दिशेने वळला. थकवा आल्यावर तो खाली बसला आणि स्वतःशीच मोठ्या मोठ्याने बडबडू लागला, मी कुठे आहे? यातून आता मार्ग कोणता? अरे काय ही दुर्दशा, अरे केवढे हे दुःख. ज्या दिवशी तथागतांनी पंचवर्गीय भिक्खूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. यशस ऋषीपतनला येत असतानाच तिथे राहत असलेले तथागत पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. त्यांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त करीत येणाऱ्या त्या उमद्या तरुण यशसला पाहिले आणि त्याचा तो नैराश्याचा आक्रोश पाहून भगवंत म्हणाले, कुठेही काही दुःख नाही की संकट नाही, ये मी तुला मार्ग दाखवतो. आणि भगवंतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश दिला आणि यशसने तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरीत झाला. मग त्याने आपली सोनेरी पात्रदाने काढली व भगवंताच्या सन्निध जाऊन बसला आणि आदराने त्याने त्याला वंदन केले. भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून तथागतांनी त्याला आपलं शिष्य म्हणून स्वीकार करावा अशी त्याने विनंती केली. नंतर भगवंतांनी त्याला बोलून भिक्खू होण्याविषयी सांगितले. यशसने ते मान्य केले. हा पुत्र नाहीसा झाल्याचे समजल्यावर यशसच्या आईवडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्याचा शोध लावण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंतांनी यशस भिक्खूच्या वेशात बसले होते त्या ठिकाणी यशसचा पिता आला आणि भगवंतांना विचारले, भगवान, माझा मुलगा यशस आला, आपण पाहिले का? भगवंत म्हणाले, महाराज, आता या आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. यशस आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने त्या पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्याला फार आनंद झाला. बाळ यशस, पिता म्हणाला, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या आईला पुन्हा सुखी कर. नंतर यशसने पाहिले आणि तथागत यशसच्या पित्याला म्हणाले, यशसने पुन्हा त्या संसारी जीवनात जावे आणि पूर्वीप्रमाणेच ऐहिक सुखाचा उपयोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे काय? आणि यशसच्या पित्याने उत्तर दिले, जर माझा पुत्र यशस याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असं वाटत असेल तर त्याला राहू द्या. यशसने भिक्खू म्हणून राहणेच अधिक पसंत केले. निरोप घेण्यापूर्वी यशसचा पिता म्हणाला, भगवान तथागताने माझ्या घरी माझ्या कुटुंबियासमवेत भोजन करण्यास संमती द्यावी. तथागतांनी आपले वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यशसबरोबर ते त्याच्या पित्याच्या घरी गेले. ते पोहोचल्यावर यशसची आई आणि त्यांची पूर्वायुष्यातील पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागतांनी त्या कुटुंबातील सर्व मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. वाराणसीतील त्या एका श्रीमंत कुटुंबात यशसचे चार मित्र होते. विमल, सुबाहू आणि पुण्यजीत आणि गवाणपंती अशी त्यांची नावे होती. यशसने भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याचा आश्रय घेतला आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा ते त्या यशसच्या हिताचे ते आपल्याही हिताचे आहे असे त्यांना वाटले. म्हणून ते यशसकडे गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी यशसने भगवान बुद्धांना प्रार्थना करावी असे त्यांनी त्याला सांगितले. यशसने ते मान्य केले आणि भगवंताकडे बुद्धाकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी माझ्या या चार मित्रांना आपला धम्मोपदेश देण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशसच्या मित्रांनी धम्मदीक्षा ग्रहण केली.